नमस्कार मैत्रिणींनो, त्वरिता किचनमध्ये तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहतोय खिम्याचे गोळे. खिम्याचे म्हणजे चिकन खिम्याचे गोळे. तर ते साध्यासुध्या पद्धतीने कसे बनवायचे ते आता आपण पाहूया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे ते सर्वप्रथम मी पाव किलो चिकन खिमा घेतलेला आहे हा, दोन कांदे, एक मोठा टोमॅटो, हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला घ्यायचा ह्याला, हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण याची पेस्ट करून घेतली आहे, चवीसाठी मीठ आणि ही नवीन गोष्ट म्हणजे दालचिनीची पावडर, एक चमचा दालचिनीची पावडर घेतली आहे मी आणि हे चारोळी हे दोन चमचे आहेत. तर हे चारोळे आपण आधी खलबत्त्यात कुटून घेऊ आणि मग त्यानंतर पुढची प्रोसिजर. तुम्ही पाहू शकता चारोळे असे कुटून घेतले आणि आता आपण पुढची प्रोसिजर करायची. तर मिक्सरमध्ये हा जो आपण चिकन खिमा घेतलेला आहे तो सर्वप्रथम मिक्सरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये ही दालचिनी पावडर एक चमचा, हे चारोळी जे आपण आत्ता कुटून घेतले दोन चमचे, थोडीशी हळद, चवीपुरता इथे थोडंसं मीठ घालायचे, जास्ती नाही कारण आपल्याला फोडणीतही मीठ लागणार आहे. आणि हे जे आपण हिरवं वाटण केलं होतं, आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये आधी बारीक करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता चिकन खिमा आणि इतर साहित्य वाटल्यावर मिक्सरवर हे अशा पद्धतीने झालं. आता याचे आपण छोटे छोटे गोळे बनवूया आणि त्यानंतर आपण फोडणी घालू. तुम्ही पाहू शकता हे असे खिम्याचे गोळे तयार केलेले आहे. आता आपण हे फोडणी कसे घालायचे ते बघूया. सर्वप्रथम आपण तेल घालू. गॅस थोडा मीडियम फ्लेमवरच राहू दे. कांदा, कांद्यावर टोमॅटो थोडासा तो आपण चिरला आहे कापसा टोमॅटो, तो घालायचा. हे टोमॅटोवर किंचितसं मीठ घालायचं, त्यामुळे तो लवकर शिजतो. त्यावरच हळद, आता फोडणीतच हे जे आपण लाल तिखट घेतलं होतं ते आणि कांदा लसूण मसाला आणि हे जे आलं लसूण कोथिंबीर आणि एक मिरची ह्याची जी पेस्ट केली होती छान परतवून घ्यायचं. हे सगळं एकजीव करून थोडंसं त्याला तेल सुटू दे.
मी हे गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर त्यातलं अगदी किंचितसं फोडणी खाली जळू नये म्हणून किंचितसं पाणी मी आत्ता घालून घेतलं. पाहू शकता सगळं एकजीव झालेलं आहे. आणि आता आपण हे जे खिमा गोळे केले होते ते अलगद अलगद सगळे सोडायचे. आणि कधी असं वाटतं आपल्याला की हे काय विरघळतील का काय, तर ते विरघळत नाही. त्यानंतर आधी आपण मीठ घातलेलं आहे याच्यामध्ये, खिमा वाटताना आपण थोडंसं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याला फक्त आमटी तयार होण्यापुरता चवीसाठी मीठ घालायचं. आणि हे जे गरम पाणी आपण केलं होतं ना ते अलगद अलगद यामध्ये सोडून द्यायचं. आणि साधारण एक पंधरा वीस मिनिटासाठी हे आपले खिमा गोळे शिजू द्या. तुम्ही पाहू शकता आपले खिमा गोळे तयार आहे वाढायला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.